हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सकाळचा तर व्हिडिओ बघितला सगळ्यांनी, बरंच काय काय कमेंट आल्या. असू द्या. तर आता आम्ही चाललोय घरी. आता बा बाद झाला बड्डेचा कार्यक्रम, हे सगळं व्यवस्थित झालं. बाहेर आलो, इथं ठेवलंय खजूर नाही अं, काय म्हणतात त्याला, खारीक आणि खोबरं वाळायला. मला वाटतं त्याचा लाडू करायच्यात काय म्हणून. मावशीचं चाललंय काम.
लाडू करायचे.
आणि मालकीन बाय कुठं गेल्या ह्या घराच्या?
मालकीन बाई आहेत की.
मालकीन तिकडे गेली यावं.
मालकीन बाय हाय तर घराच्या का गेल्या कुठं?
हाय ते
हाय ना अजून?
हं?
ठीक आहे.
बसतं का?
बसल की.
मालकीन बाई हो का इथे दिया लाडू खायला.
नाही म्हटलं मालकीन बाय गेल्या असल्या कुठं फिरा बिराय, गाडी नाही दारात, काय सांगावं त्यांचं.
अहो ती गाडी मालकाकडे असते, आपण काय, आपण फक्त म- मसाला करायचा आणि विकायचा.
हो ना.
ती फडकं इकडे बघ तुझ्या.
ते बाहेर
नाही आम्ही व्हिडिओ टाकलेला बघितला हो, म्हणून म्हणलं विचारलं गाडीत बसलेला युट्यूबचा.
कुठला हिडिओ बघितला तुम्ही? अहो ते हिडिओ जुना झाला व.
जुना झाला का? बर तर
हा ही भांडी ये की रे,
चला म्हणलं जायचंय घरी म्हणल्यानंतर ना ह्यांचा पण व्हिडिओ काढून टाकावं.
ह्यात होय का बारीक?
आणि तुम्ही म्हणता ना आकाच्या घरी जाताना नाही का गेला, म्हणून म्हणलं प्रूफ दाखवा तुम्हाला.
ये की.
चला घरी घरी.
अव काय चालायचं, माझ्या घरी कोणीच नाही येत, मी एकटीच असते.
शेंगदाणा भाजल्या तर मस्तपैकी.
अशी म्हणजे उजेड असं उजेड चमकायचं नाही इकडे.
आणि शेंगदाण्या
हे दोन देऊ म्हणते का? का पुसू?
हा ही शेंगदाण्याचे लाडू करायचे चालले हो का, असे शेंगदाणा भाजून.
किती किलो येतो? अर्धा किलो?
नाही, एक किलो, एक किलो इथं.
हा, एक किलो घ्यायचं.
एक किलो द्यायच्यात का?
हम्म.
हम्म. शेंगदाण्याचे लाडू चालल्यात. परत बाहेर खारका खोबरं वाळू घातले, त्याचं पण करायचं विचार.
खारी खोबरं हे झालं.
हो का? पण वाळत नाही असं ना आता, आहे ना हो?
फडकं तर हिथं मस्त तर एक
काय
हो, ते
बी फडकं किती मस्त होईल.
फडकी बाहेर टाकली असते दह्याला वाळवत.
धुवून वाळाय घातले असते नी.
हे सुद्धा फडकं मस्त हाताखाली.
मग काय तर छान असं चाललेलं आहे.
काय म्हणते बाकीचं?
काय म्हणायची तवा आता घरी जायचं बास की, आता दोन दिवस गेला, आता म्हणलं आता घरी जावं.
आता लगेच होय.
मग काय तर किती दिवस किती दिवस राहायचं मग?
आता माझ्यात राखी दोन दिवस तिकडे राहिले आईच्यात, आता माझ्यात राहा. संध्याकाळी आपण पावभाजी करू.
नको तुमच्यात राहाय आता रक्षाबंधनला, तवर नाही आता.
पावभाजी करू की संध्याकाळी.
नको, रक्षा रक्षाबंधनला आल्या आता वर नाही आता.
मिसळ बिर्याणी करू मग रा.
नको बाय, मला बिर्याणी नको, तुम्हाला माहिती आहे मला.
अगं व्हेज बिर्याणी तू खाशील मटण मागशील, मटण नसतं आमच्यात.
मला मटण नको, व्हेज नको ना बिर्याणी नको, काही नको.
सकाळी सकाळ उद्या आता पोरांची शाळा बुडली आहे तो.
नकोय बाई. आता रक्षाबंधन जवळ आली की रक्षाबंधनला डायरेक्ट यायचं ती तुमच्याच घरी मुक्काम.
हा आता
हा, आणि मग तिकडं जायचं आणि मग परत तिकडं होय असं.
निस्ती म्हणती बर का हो, काय नाही येत नाही काय.
हो, प्रत्येक वेळेस तुमच्याच घरी झोपाय असते मी.
<laughs>
फक्त रात्री नव्हती आली ती, पण सगळे आले होते ना, मग आता तिथनं पण
संदीप आलता पण संदीपनी आम्ही सकाळचं साडे
ती व्यायाम करायचं ह्यांचं, मग ती म्हणलं नको बाया चार वाजता उठायचं म्हणलं, इकडं माझा आधीच कसला व्यायाम आणि ते व्यायाम म्हणलं की नको म्हणलं उगाच.
पण तुला झोप म्हणलं होतं ना बेडरूम मध्ये.
पण तुम्ही ती होम थिएटर लावून गाणे वाजवून लावताय म्हणल्यावर झोपेन का तुम्ही सांगा.
ही माझं ना एक किलो वजन कमी झालंय मैत्रिणींनो. मी अजून कुठलंही प्रोडक्ट ही घेत नाही. तर हर्बल लाईफचं मी मागवलंय, आज आलंय, उद्या येईन. पण माझं एक किलो वजन कमी झालंय. मी केलं ना वजन, तर माझं खरोखर एक किलो कमी झालंय.
हम्म. तुम्ही तसं हे करून ठेवा जा, प्रूफ प्रूफ पाहिजे आम्हाला.
आता काय काट्या उभा राहू का?
नाही खरं सांगा तुम्ही, प्रूफ पाहिजे का नाही आपल्याला? खरंच वजन कमी झालंय का?
माझं आहे ना खरंच वजन वाढलेलं. माझं ब्याऐंशी किलो वजन झालं, माझं आठ नऊ किलो वजन वाढलं या.
हम्म. हा हा
माझं बहात्तर किलो पाहिजे ते ब्याऐंशी झालं या. आणि
नाही बहात्तर नाही, तुम्हाला सांगू का तुमचं वजन पासष्ट किलो पाहिजे.
नाही बाई, इतकं नाही वाढलं व्हायचं मला, तसलं मरकुड नाही व्हायचं, गुटगुटीत
नाही बाबा, तुझ्यासारखं फिट व्हायचंय. मनीषा त्याच्या मनीषा त्याला इतकं कमी वजन सुट होईन का?
नाही होणार.
माझ्यासारखं हो यार, माझं नाही, मला माझी मला ते तेवढं वास आहे का नाही ग?
मला आहे ना मैत्रिणींनो, माझं
हम्म.
तुला काम करायचंय.
ब्याऐंशी किलो चारशे ग्रॅम भरत होतं. मी आता बोटाला लागल्या दवाखान्यात गेली ना तर एक्क्याऐंशी किलो दोनशेच भरलं.
हा म्हणजे एक किलो एक किलो कमी झालं.
एक किलो कमी झालं. हा म्हणजे काटा सांगतोय डायरेक्ट, मी असं खोटं नाही बोलत.
नाही बरोबर आहे.
काकी सांगते का मला हे बारीक करायचे.
मी एका दिवशी तुम्हाला प्रूफ दाखवीन, काट्या उभा करूनच दाखवीन, व्हिडिओ काढीन. बघू आता पुढं रक्षाबंधनला आली ना मग तुम्हाला कळेल.
हा
माझ्या व्हिडिओमध्ये मी आवर्जून तुम्हाला दाखवणार की एका महिन्यात
नाही, मी दोन महिन्यात दोन महिन्यात मी दहा किलो वजन कमी करणार आहे.
एका महिन्यात काकीने किती वजन कमी केलंय ना ती मी तुम्हाला नक्कीच दाखवणार रक्षाबंधनला आल्या तोपर्यंत तुम्ही वाट बघा.
हा नाही, माझ्या चॅनल मध्ये बघा की तुम्ही, माझ्या मनीषा जाधवच्या चॅनल मध्ये कुठं वाट बघायला होती त्यांना.
आता अशा दिसत्यात नाही, बघू दे ना वाट बघू दे. आतुरते कशी असते ती भारी असतं आतुरतेने बघितलेलं.
हा हो की गुळ असलाय दाखव की
हम्म
लय
शेंगदाण्याच्या लाडू
छान आहे गो.
छान आहे अगं गुळ.
वरच्या कॅमेऱ्यात दाखव की.
गुळ लय मस्त आहे बघ लगेच.
हम्म, ह्यातून घे.
तू काय आज काही सगळं मिश्रण एक करा केलं
नाही पण ते शेंगदाणा बारीक करून घ्या मग हे करा, नका हे करू.
नाही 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 होत
नाही, त्यांच्या पद्धतीने ते करतात आज. <laughs> सगळं एकदम घातलंय आज.
बारीक नाही होणार का? होतं होतं का?
होत की. हम्म.
असं केलंय मिश्रण.
आता ह्यातमध्ये टाकायचं तूप.
हम्म.
काय नसतं शेंगदाण्या, शेंगदाणा ह्यो असला लाल गा गुळ, पांढरा गुळ नाही वापरायचा, त्याने नाही चांगलं होत.
नाही पण नाही पण गुळ हा शरीराला ता- लागतोच.
बघ बघ किती मस्त आहे गुळ, एक नंबर गुळ आहे.
हम्म.
दाखव की गुळ.
राज काय
नाही लागतो गुळ.
हम्म.
तुम्हाला सांगू का गुळ आणि हे असतं.
हे आम्ही लाडून ही दाखवत नाही, बोर झाले माणसं रोज उठून बघून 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 बघून.
मग
हम्म. नवीन नवीन वेगळं आता काहीतरी.
तीस तीस तीस
चमचा कोणते घेऊ का चमचा?
हं? माणसं घायला आली बघून बघून.
हा
हो.
आणि छान मिश्रण करून घ्यायचं आणि लाडू बांधायचं.
तिनं काय तिने
असंच बांधायचं नाही तर त्याला बारीक करायचं.
तर हा बारीक करायचं, मी म्हटलं की त्याचं मिश्रण करून छान असं लाडू बांधून घ्यायचं. तर असू द्या एकंदरीत आता पावसाचा पण टायमिंग झालाय, दुपार झाली.
आता ला आमच्या लेकरांना
आली का मामा ती घरी?
मामा का?
हा
मा हा आलाय मामा घरी.
दुसरा तो यायचा आपल्या घरी.
नाही.
चला तर
कोण ग?
बापजा मावशी ते जाता जाता म्हणलं इकडून जायचंय, चला मग चहा पिऊन जावा.
हम्म.
त्यांच्या गाडीत आम्ही पण बसून जाईन, पोरं पिशव्या पावसा पाण्यात. होय मावशी?
होय.
हा.
हा.
अगं त्यांना सकाळी मी म्हणलंच तरी आवरलं नसल, मी दहा वाजेपर्यंत वाट बघितली.
हो तिथं मच्छर लावला का काय झालंय तेच काय ना कडनी लाल झालं तिथं लय फिरलं.
अगं कुठं तवा इवाड्यांच्या आंघोळ्या आणि हिन.
ही ना असं मिक्स करावं लागतं म्हणून, नाही तो.
मग मनीषा ताई म्हणली की अं, त्यांच्या अजून आंघोळ्या झाल्या.